शासकीय विदर्भ ज्ञानविज्ञान संस्था स्वायत्त अमरावती येथील नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत संस्थेचे संचालक प्राध्यापक डॉक्टर सतीश माळोदे आणि राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा भोरजार यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यशास्त्र विभागातील डॉक्टर सुनील इंगळे आणि डॉक्टर सुमित वाघमारे यांच्या नेतृत्वात BA भाग 2 सत्र 3 2025-26 या वर्गातील स्किल इन्हान्समेंट कोर्स अंतर्गत SEC येणाऱ्या पॉलिटिक्स अँड मीडियाच्या विद्यार्थ्यांनी मंगळवार दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 2:30 ते 4:30 या वेळेत RCNच्या कार्यालयात क्षेत्र भेट दिली. या क्षेत्रभेटीदरम्यान सर्वप्रथम डॉक्टर सुनील इंगळे यांनी इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या संदर्भातील विविध संकल्पनाबद्दल विद्यार्थ्यांना सविस्तर माहिती दिली. यानंतर एडिटर वैष्णवी ठाकरे, RCN channel Amravati यांनी विद्यार्थ्यांना बातमी तयार करणे, तिची एडिटिंग करणे, बातमीचे वाचन करणे, बातमी लॉन्च करणे याबद्दल माहिती दिली व त्याचं प्रात्यक्षिक करून दाखविले. RCN डिजिटलच्या वृत्तनिवेदिका दीक्षा भावे यांनी विद्यार्थ्यांना मीडिया संबंधीच्या कामाचे प्रात्यक्षिकाद्वारे धडे दिले. यावेळी विद्यार्थ्यांना वृत्तनिवेदकाच्या खुर्चीवर बसून न्यूज रीडिंग करण्याचा मोह आवरला नाही. तसेच त्यांनी BA भाग 2च्या सर्व 25 विद्यार्थ्यांकडून प्रात्यक्षिक करून घेतले आहे. तसेच इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे लोकशाहीमधील महत्त्व विद्यार्थ्यांना विविध उदाहरणांसहित सांगितले. यानंतर विद्यार्थ्यांकरिता प्रश्नोत्तराचा तास सुद्धा आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न विचारले, त्यांना RCNच्या चमूने समर्पक उत्तरं दिली आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही क्षेत्रभेट पार पडली असून समारोपीय कार्यक्रमात क्षेत्रभेटीदरम्यान उपस्थित असणाऱ्या निवडक विद्यार्थ्यांनी आपल्या सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन राज्यशास्त्र विभागाचे डॉक्टर सुमित वाघमारे यांनी केलं असून या क्षेत्रभेटीच्या यशस्वीतेसाठी राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर प्रतिभा भोरजार, डॉक्टर सुनील इंगळे, डॉक्टर प्रमोद तालन, डॉक्टर सुमित वाघमारे, डॉक्टर पवन तायडे, आशिष गवार, गौरव वानरे आणि BA भाग 2च्या विद्यार्थ्यांनी व RCNच्या स्टाफने विशेष मेहनत घेतली आहे. Bureau report, RCN news.